चंद्रपूरच्या बल्लारपूर पोलिसांनी दुचाकी चोरांच्या टोळीच्या मुसक्या आवळल्या आहेत. एका दुचाकी मालकाच्या तक्रारीवरून चोरांचा शोध घेत असताना मुख्य आरोपी प्रिन्स उर्फ कालू बहुरिया याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याने आपल्या साथीदारांसह बल्लारपूर आणि आसपासच्या परिसरात दुचाक्या चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी या प्रकरणात 10 दुचाक्या जप्त केल्या आहेत.
अजय रामसागर बेनी, राहणार कादरिया मस्जिदजवळ, यांनी मोटरसायकल चोरीबाबत तक्रार दिल्याने पोलीस स्टेशन येथे CR number 909/24 अन्वये मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान मुखबिराकडून माहिती मिळाल्यानुसार आरोपी नामे प्रिन्स उर्फ कालू संग्राम बहुरिया, राहणार सरदार पटेल वार्ड, बल्लारपूर यास चौकशी कामी ताब्यात घेण्यात आलेलं. तर चौकशी दरम्यान त्यांनी सदरचा गुन्हा कबूल केला व त्या गुन्ह्यातील चोरीची मोटरसायकल तसेच आणखी एक अशा दोन चोरीच्या मोटरसायकल त्यांनी काढून दिलेल्या आहे. त्यानंतर त्याच्याकडं अधिक तपास केला असता त्याने त्याचा साथीदार सुरेश हरणे याच्या समेत बामणी परिसरातून मोटरसायकल चोरल्याबाबत सांगितले असून 3 मोटरसायकल काढून दिल्या. अशा एकूण 5 मोटरसायकल आपण जप्त केलेल्या आहे. आणखी तपास केला असता भंगार दुकानदार जावेद याचे भंगार दुकानाचे नाव समोर आल्याने त्यांच्याकडे देखील तपास केला असता त्यांच्याकडे आणखीन 4 मोटरसायकलचे इंजिन मिळून आलेले आहे. असे एकूण आपल्याकडं 5 मोटरसायकल आणि 7 इंजिन, मोटरसायकलचे इंजिन असे प्राप्त झालेले. सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहे आणि आपल्याला 4 आरोपी आपण कस्टडीत घेतलेले आहे, त्यांना अटक केलेलं आहे.